केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्र दौऱ्यावर. रात्री मुंबईला महायुतीची घेणार बैठक. लोकसभा जागा वाटपाबाबत महायुतीचा आज निर्णय होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तेलंगणा आणि ओडिशा दौऱ्यावर. दौऱ्यावर असताना 26,400 कोटींपेक्षा जास्त विकास कामांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. राज्यात 17,000 जागांवर पोलिसांची भरती. मुंबईमध्ये 3,500 पोलीस पदं भरणार. भरती प्रक्रियेला आजपासून होणार सुरुवात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाची आज आणि उद्या मुंबईत बैठक. 17 मतदारसंघांसाठी 2 दिवस खलबचल. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसंदर्भात काँग्रेसची आज मुंबई येथे बैठक. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसह बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित. महाविकास आघाडीचा कोल्हापूर जागेचा तिढा सुटला. छत्रपती शाहू महाराजांसाठी कोल्हापूरची जागा सोडण्यास ठाकरे गट तयार. चर्चेनंतर जागा वाटपाचा येत्या 2 दिवसामध्ये निर्णय होणार. वंचितला 4 ते 5 जागा देणार. वंचितच्या मागण्यांवर हायकमांडसोबत चर्चा करू, याची माहिती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली. अमरावती लोकसभेच्या अहवालात भाजपकडून नवनीत राणांचं नाव. आज अमित शहांच्या उपस्थितीत अनिल बोंडे अहवाल सादर करणार. नवनीत राणांना उमेदवारी देण्याबाबत होणार चर्चा. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा 12 मार्चला धुळे जिल्ह्यातील दोंडाईत, 13 मार्चला देवपूर मार्ग जाईल. त्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळ्याजवळ राहुल गांधींची होणार जाहीर सभा. काल वाशिम येथे भावना गवळींच्या शक्ती प्रदर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह महादेव जानकर आणि छत्रपती संभाजी महाराजांची उपस्थिती.